Jalna जिल्ह्यात शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यानंतर त्यांनी पत्रकार बांधवांशी संवाद साधला असता पत्रकार बांधवांनी मराठा आरक्षणावर प्रश्न विचारताच पालकमंत्री अतुल सावे संतापले आणि पत्रकारांना उत्तर न देता त्या ठिकाणाहून त्यांनी पळ काढला. त्यामुळे सरकारचा नाकर्तेपणा पुन्हा एकदा सिद्ध झाला असून यामुळे मराठा समाज आक्रमक झाला आहे.
या प्रकरणावर मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी प्रतिक्रिया देत पालकमंत्री अतुल सावे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा चांगलाच खरपूस समाचार घेतला. यावेळी बोलताना लाखे पाटील म्हणाले की पालकमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मराठा समाजाचे काहीही घेणे देणे नाही. ते फक्त मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम करत असल्याचा आरोप यावेळी संजय लाखे पाटील यांनी व्यक्त केला. सरकार हे फक्त वेळ काढूपणा करत आहे, त्यांना कुठल्याही प्रकारे मराठा समाजाचे चांगले करायचे नाही, त्यामुळे सरकार फक्त आणि फक्त राजकारण करत असल्याचा आरोप यावेळी मराठा राज्य समन्वयक संजय लाखे पाटील यांनी केला आहे.
कॅबिनेट मंत्री खूप पण रोज आमची दर कॅबिनेटमध्ये आता मंगळवारी पण परत चर्चा होईल, नक्कीच त्याच्यामध्ये मार्ग निघेल अशी मला खात्री आहे.
जालन्याचे झेंडावंदन पालकमंत्री अतुल सावे यांनी आज पत्रकार बांधवांनी मराठा आरक्षणासंदर्भामध्ये प्रश्न विचारल्याबरोबर तोंड लपवून पळ काढला आणि हेच प्रातिनिधिक चित्र ह्या राज्य सरकारचं आहे. या राज्यातला कुठलाही मंत्री मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये सत्य परिस्थिती सांगायला तयार नाही, व्यवस्थित जी आर काढायला तयार नाही. याच नामदार अतुल सावे यांनी आंतरवाली सराटीमध्ये तीन तीन वेळेस जाऊन त्या ठिकाणी वेगवेगळे आश्वासनं दिले होते आणि तातडीने जी आर काढू असं सांगितलं होतं, पण त्यापैकी एकही जी आर निघालेलं नाही. त्यामुळे तोंड लपून पळण्याशिवाय त्यांच्यासमोर पर्याय नव्हता. आणि मराठा समाज बांधवांनी समजून घेतलं पाहिजे की राज्यातील भारतीय जनता पक्षाचं सरकार, देवेंद्र फडणवीस यांचे कार्यकर्ते असलेले नामदार सावे हे ज्या पद्धतीनं पळ काढत आहेत ही प्रातिनिधिक आहे. आणि याचाच अर्थ असा आहे की मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये किंवा इतर कुठल्याही बाबी संदर्भामध्ये यांना उत्तर द्यायचं नाही, फक्त बनवाबनवी करायची. आणि ती बनवाबनवी सातत्यानं अतुल सावे असतील, गिरीश महाजन असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा राज्याचे प्रमुख नामदार एकनाथराव शिंदे असतील, हे मराठा समाजावर करतायत. म्हणून अतुल सावे यांना आज मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाचं उत्तर न देता तोंड लपून पळ काढावा लागला. मुंबईमध्ये लाखोचा मराठा समाज बांधव आलाय, त्या ठिकाणीही एकही मंत्री उत्तर द्यायला येत नाही, अधिकाऱ्यांना पाठवतात. म्हणजे मराठा समाजाला तोंड दाखवायची सुद्धा ह्या सरकारची आणि मंत्र्याची लायकी नाहीये, हे या ठिकाणी सिद्ध झालंय. आणि जालन्यामध्ये अतुल सावे यांनी ते सिद्ध केलंय की मी मराठा समाजाच्या कुठल्याही प्रश्नावर तोंड दाखवू शकत नाही, तोंड लपूनच मला पळावं लागेल आणि त्या पद्धतीनं प्रश्नाला उत्तर न देता तोंड लपून ते पळालेले आहेत आणि हे मराठा समाजाने समजून घेतलं पाहिजे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.